कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातून एक गंभीर बातमी समोर येते आहे. शिरगाव आदिवासी वाडी आजही भीषण पाणीटंचाईचा सामना करत आहे. शासनानं कोट्यावधी रुपये खर्च केले असले तरी प- पिण्याच्या पाण्याची समस्या कायम आहे. विशेष म्हणजे सध्या दिवाळीचा सण सुरू असतानाही आदिवासी बांधवांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. महाड एम I D सीकडून शिरगाववाडीला पाणीपुरवठा केला जातो, मात्र गेल्या आठ ते दहा दिवसांपासून हा पुरवठा एकतर कमी दाबानं होत आहे किंवा पूर्णपणे बंद आहे. यामुळे येथील आदिवासींना टँकर मागवून तहान भागवण्याची वेळ आली आहे. दुसरीकडे महाडमधील धरणे भरून वाहत असतानाही आदिवासी बांधवांच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय, ही मोठी विटंबना आहे. महाड औद्योगिक क्षेत्रातील पाणी पुरवठा अधिकारी या गंभीर परिस्थितीकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आदिवासी बांधवांनी केला. कोट्यावधी रुपये खर्च करूनही पाणी टंचाई दूर न झाल्यानं येथील नागरिक आता हवालदिल झाले आहेत.